बाबासाहेबांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे. काय वाक्य आहे? एखादा देश, एखादा समाज, the development of any country and the development of any community can be measured by the development of women of that country. सोपं बाबासाहेबांनी सांगितलं की जर समजा एखाद्या समाजाच्या प्रगतीचं, एखाद्या देशाच्या प्रगतीचं जर मूल्यमापन करायचं असेल तर कशाचं करायचं ते नका बघू. त्या देशामध्ये माणसं किती ग्रॅज्युएट आहे, त्या देशात किती कारखाने आहे, त्या देशात किती मंदिर आणि मशिदी आहे, त्या देशात किती विहार आणि चर्च आहेत, याच्यावरून नका मोजू, तर त्या देशातल्या महिलांची काय स्थिती आहे हे बघा, तुम्हाला देशाचं चित्र समजून जाईल. बाबासाहेबांनी त्या देशामध्ये शोषित, पीडित, वंचित घटकामध्ये सगळ्यात जास्त जर कोणासाठी काम केलं असेल तर त्यांच्या आई बहिणीसाठी केलेलं आहे. या देशातल्या प्रत्येक महिलेने उठल्यानंतर पहिला नमस्कार कोणाला करायचा तर तो बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करायचा. इतके उपकार बाबासाहेबांचे महिलांवरती आहे. नवरा मुलगा तुम्ही कुठेही जा, उजव्याच हातावर, नवरी मुलगी असं का? म्हणजे नवरा हा उजवाच असतो. ही कळत न कळत ही आमची मानसिकता आहे, तिथं आमची तिथे दिसत असतात. हे पण आपण बदलून घेतलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे. मी ज्या वेळेला लग्न केलं त्यावेळेला अर्धा वेळ मी उजव्या बाजूला होतो आणि अर्धा वेळ माझी बायको उजव्या बाजूला होती. मी ते स्वतः माझ्या लग्नामध्ये करून घेतलेलं आहे की कोणी इथे मोठा नाही, कोणी लहान नाही, आपण दोघे काय आहोत? आपण दोघे सारखे आहोत. तू माझी बायको कमी, माझी मैत्रीण जास्त आहे, ही भावना आमची असली पाहिजे. त्यावेळेला आम्ही म्हणून आम्हाला बाबासाहेब समजलेले आहेत. आणि नुसतं नाही तर मैत्रीण समाधानाच्या समाधानाच्या गप्पा मारायच्या आणि घरातल्या बायला म्हणायचं, हे गप्पा जास्त नाही बोलायचं, बाईने मधात बोलू नये. का नाही बोलू? बाईने मधात बोलू नये. का बोलायचं नाही मधात बाईने? असं कुठं लिहिलंय का? कुठं लिहून ठेवलं कायदा आहे का? कोणी आलं हे तुला जास्त समजत नाही, बोल नको तू, बाईने जास्त बोलू नये. आहे का नाही अजूनही? बघा, ताई असो, आहे का नाही? हे आपण दुरुस्त करून घेतलं पाहिजे. आणि जेव्हा आपण दुरुस्त करू त्यावेळेस आपण म्हणायचं ही खरी माझी मानवंदना बाबासाहेबांना आहे आणि ही खरी माझी जयंती आहे, हे त्यावेळेला आपण मानलं पाहिजे.